Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
महाराजा वीर शौर्या सिंहासनी छत्रपती, दिली स्वराज्याची छाया, आरती शिवराया. पुण्यशील माता पिता, कुलस्वामिनी पावनी, धन्य माया जिजाऊई. राजमाता प्रसवली, घडविण्या इतिहास.
खुर्ची खाली बसा, जागा नाही होणार आहे.
ग्रंथमूर्ती प्रगटली, अवतीर्ण धरेवरी.
इथे बसा ना मग मागे.
येई जय राया, आरती शिवराया, आरती शिवराया. महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया. तलवार भवानी हाती, करी स्वराज्य रक्षण, नसे जाती धर्म भेद. चारी पुरुषांत राखी नारी लाज. दिले देवाला स्थान, साकारली राजनीती. युक्ती प्रयुक्ती विरया, आरती शिवराया, आरती शिवराया. महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया. नीतिवंत कुलवंत, योगी श्रीमंत थोर, तव शूरत्वाची गाथा. सारा समुद्र पार, हर हर महादेव. गर्जे मावळे वीर, लीन स्वर संगीताचे. पावे स्वीकारी कार्या, आरती शिवराया, आरती शिवराया. महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.
न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.